नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता आपण जातो कुडाळच्या बाजारात. तर तुमका मी आता दाखवणार आहे कुडाळचा बाजार कसं काही भरलो तर आठवडी बाजार असा. तर चला तर मग जाऊया कुडाळ थेट. मंडळी आता आम्ही कुडाळच्या बाजारात. तुम्ही बघू शकता आज किती गर्दी आहे. आता आज बुधवार आहे. तर बघू शकता आम्ही आता केळी वगैरे इकडे घेतलो. तर आता आम्ही जातो पुढे. आता काय घ्यायचा लिंबू हा? तर आम्ही आता केळी वगैरे घेऊन जातो पुढे मार्केटमध्ये. तर पाऊस इलो, पाऊस बघू शकता समोर. गाडी राहा तिथे, गाडी मार्केटमध्ये नको ना. हा गाडी घेऊन येतो. म्हणजे आता आम्ही बाजारात असो आणि पाऊस बघा केवढं मोठ्यानं लागता. तर जोरात पाऊस इलो म्हणून आम्ही आता थांबलो. मंडळी आता आम्ही पोचलो कुडाळच्या बाजारात. नेमकं दाखवते आज कुडाळचा बाजार कसो भरलो होतो. तर पहिल्यांदा तुम्ही बघू शकता कोथिंबीर वगैरे
तिकडे तू लाल लांब हात करून तू उचला.
इकडे बघू शकता भाजी वगैरे भरपूर लागली आहेत. मेन डेपोकडे बाजार भरपूर भरता. तर आता आम्ही इकडे सगळं बाजार वगैरे घेऊन घरात जाणार आहोत. आज गर्दी, आज बुधवार आहे आणि कुडाळचो आज बाजार आहे, त्याच्यामुळे आज गर्दी भरपूर आहे. तर माझ्यासमोर तुम्ही बघू शकता कोबी वगैरे. तर आम्ही आता लक्ष्मी टॉवरकडे बरोबर आहोत. हे इकडे बघू शकतास. तर मी तुमका डेपोकडे घेऊन जातो आणि डेपो एकदा दाखवतोय. तर आमचं अचानक भयानक आज प्लॅन ठरलो कुडाळ घेऊचो. तर आज भयानक गर्दी आहे, कारण कुडाळच्या आजूबाजूच्या गावाली सगळे आज बाजारात येतात इकडे. आणि इकडे बघू शकता रोडच्या बाजूक सगळे भाजी Market आहे. तर बघू शकता टोमॅटो वगैरे बघा. तर म्हणजे आता मी पोहोचले कुडाळ बस डेपोकडे. तुम्ही माझ्या समोर बघू शकता बस डेपो. असा कुडाळचो बस डेपो आणि इकडे आपला रिक्षा स्टँड. तर आता मी पुन्हा पाठी जातलो आणि इकडनं आम्ही घरा जाणार आहोत या साईडने. तर आज गर्दी बघू शकतास कितकी आहे ती. तर आपण आता इकडे घरात जाऊचा, आपल्या पाऊस आता कमी झाला.
तर मंडळी तुमका आता Market दाखवतो का मी आता झालो घरात. तर या बघू शकता लक्ष्मी टॉवरच्या बाजूक या सगळा भाजी Market हा घेतलं जाऊया. तर मंडळी आता आम्ही घरात जातो. ST बघू शकतास तुम्ही. तर आता आम्ही आता घरात जाऊन निघतलो. हे बघू शकता तुम्ही लाल परे बघितलास. आता आम्ही डेपोकडनं थेट घरात जातलो. लेफ्ट साईडने मारलो की तुमका केबाई मंदिर आम्ही दाखवत दाखवत जातो. तर पुन्हा बघू शकतास यो कुडाळचो डेपो. तर आता आम्ही थेट जातो केबाई मंदिरकडनं शॉर्टकट मालवण रोडला. तुमका मी व्हिडिओ मध्ये दाखवते केबाईचा मंदिर, खूप सुंदर असा मंदिर हा. तर तुमका थोडक्यात आज दाखवतो एक प्रयत्न केलो की Market वगैरे कसा काय भरता कुडाळातला. तर व्हिडिओ कसा वाटता थोडक्यात तो माका नक्कीच कमेंट मध्ये सांगा. आणि यो केबाईकडे जाताना यो असे माड वगैरे बघू लावतात आपल्या कडमे वगैरे. तर रस्ते थोडा खराब असत थोडे, पण त्यातल्या त्यात बरे होत. आणि कुडाळ सिटीमध्ये जरा एक अशी बिल्डिंग वगैरे तुम्ही बघू शकता हे बघा. तर आता मी पोचतोय केबाई देवीच्या मंदिराकडे. दाखवते तुमका मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे. आणि बाजूक शाळा वगैरे आहे. तर आज गर्दी आहे, कार्यक्रम वाटतं मंदिराकडे, खूप गर्दी आज मंदिराकडे. ह्या समोर मध्ये बघू शकतास केबाईचं मंदिर. हा स्पर्धा चालू होत काय काहीतरी शाळा भरली आणि शाळेमध्ये गर्दी आहे बघा. ह्या बघू शकतास मंदिर. तर मंडळी माझ्या समोर बघू शकता ह्या असा केबाईचं मंदिर. आणि आता आम्ही पोचतलो मालवण रोडला. आम्ही शॉर्टकट मारून येलो आता हॉस्पिटल कडनं येऊ नाही. हो हो हो. तर मंडळी असा ह्यो शॉर्टकट रोड. आणि आता आम्ही पोचतो बरोबर कुडाळ मालवण रोड जो धामापूर मार्गे जाता, तर त्या रोडला आम्ही आता येलो.
चल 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 चल, पाठीमागे बघून मार. हे बहिणारे कशावर मारतो. तर मंडळी आता नवीन पेट्रोल पंप झालो. आता पेट्रोल पंपाकडनं आम्ही आता थेट घरात जाऊन निघतो. तर आज बाजार असल्या कारणान गर्दी जाम आहे इकडे. आणि तुम्ही परिसर बघू शकता पहिलो पावसान कसं काय हिरवगार झालो बघा. तर आता मी तुमका दाखवलेलो आहे आपल्या कुडाळचा रेल्वे ब्रिज. रेल्वे ब्रिज कडे आता पोहोचणार आहोत. आणि हे रस्ते बघा मस्त वाटतात बघ पावसात. थांब बाबा, हात नको काढू आधी. रिक्षा आधीच रनिंग मध्ये हात दाखवायचा. तर आता आम्ही पोचलो रेल्वे ब्रिज कडे. तर यो बघू शकता रेल्वे ब्रिज समोर माझ्या. तर रेल्वे बघूया, येऊची तर नाही, टायमिंग नाही झाला रेल्वेचं. तर ह्या असा आपला रेल्वे ब्रिज कुडाळचा. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आता मी इथेच एंड करतोय. तर तुमका थोडक्यात Market दाखवायचो एक प्रयत्न केलो. तर भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि कुडाळचा आठवडी बाजार तुमका कसं वाटलं तो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असतं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, दाबून बटन दाबून टाका. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.